साहेब नमस्ते.
नमस्कार.
आपल्या हनुमान डेअरी फार्म वरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि गाव पत्ता थोडं सांगा.
आमचं गाव कोकणातलं, आम्ही राहणार मांगवली, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. काल आम्ही इथे आलो, काय यांच्याकडे म्हशी पाहिल्या, आम्हाला व्यवस्थित म्हशी त्यांनी दाखवली नाही. दुधाचं दूध जेवढं आम्हाला त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने तेवढं दूध निघालं.
निघालं.
दोन टाइम दूध आम्ही काढून बघितलं, काल रात्री आणि आज सकाळी.
चेक करून बघितलं.
चेक करून सगळं बघितलं, सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यात काय प्रॉब्लेम नाही सांगितलं.
खरेदी करण्यासाठी म्हशी होत्या काय भरपूर?
हा, पुष्कळ म्हशी होत्या, पुष्कळ काल व्यवहार झाले, आज पण व्यवहार होत आहेत. काय
जे टोटल आपल्या काल आलेल्या म्हशी आज बऱ्यापैकी संपल्या आपल्या.
बऱ्यापैकी गेलेले आहेत, बऱ्यापैकी गेले.
संपल्या सगळ्या total. मावशी, तुम्ही आता दूध काढून बघितला तुमच्या म्हशीचं?
हो हो, म्हशीचं दूध काढून बघितलं.
कसं दूध काढायला मऊ आहे किंवा समाधान कसं वाटलं?
आहे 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 मऊ.
पूर्ण व्यवस्थित नरम आहे किंवा लात मारत नाही, पाना खायला दंगा नाही, काय नाही, पूर्ण व्यवस्थित आहे.
होय होय. नाही नाही, काय नाही, काय नाही. हो. होय होय.
तुमच्या जे गावरान म्हशीत आणि या म्हशीत काय फरक वाटला का तुम्हाला?
पुष्कळ फरक.
होय, गावरान म्हशीच्या कशा त्या जरा शांत नसतात त्या.
शांत आहे त्या म्हशी.
हा,
दुसरी कोण माणसं आली की नाही ते हे करतात, इकडे तिकडे फिरतात.
खूप त्या म्हशी खूप फरक आहे.
कारण कोकणातली लोक अजून ह्या साईडला थोडं कमी वळतात, म्हणजे मुराच्या ह्याच्यासाठी मुरा लात मारत्या किंवा दमवत्या हे लोकांनी म्हणजे
होय होय. होय होय. हम्म. हम्म.
समज आहे, समज झाली.
माहित नाही अजून. HF गाईपेक्षा ही म्हणजे शांत गाय आहे, शांत म्हशी आहेत किंवा दूध काढण्यासाठी लहान जर मुलगा बसला तरी बी दूध काढण्याला एकदम ओके आहे, एक नंबर आहे.
हम्म. शांत आहे. हो हो. ओके ओके.
ओके बाय, काही नाही.
यासाठी तुम्ही आपल्या लोकांनी कसं होतं, युट्यूबवर बघतात किंवा म्हस कशी आहे काय हे माहित नाही थोडंफार, यासाठी तुमचा एक व्हिडिओ छोटासा एक मुलाखत का घेतली, त्यांनी कोकणातील लोक इथे येऊन खरेदी करण्यासाठी तुमचा काय सल्ला राहील लोकांना,
हम्म. हम्म. होय होय.
बरोबर.
काय सांगू तुम्ही?
सल्ला असा राहील की हे आधी माणसं मुळात जी माहिती देतात ती सगळी व्यवस्थित देतात आणि ती देतात तशी त्या पद्धतीने खात्रीशीर आहे माहिती.
सेवा सेवा चांगली.
काय सेवा चांगली आहे.
इथे खरेदी करण्यासाठी लोक आले तर चांगला आहे काय?
आहे.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. रिस्पॉन्स सगळा चांगला आहे आमचा, त्यांचा लोकांचा चांगला आहे. म्हशी चांगल्या निघतायत. आता गाडी भरून देणार आहेत आम्हाला, बघूया आता कशी जाते ती सगळं व्यवस्था त्यांनी.